जेव्हा दिल्लीत सरकार बदललं चौदा नंतर, तेव्हा अनेक बदल झाले. अनेक संस्था, सामाजिक संस्था, पत्रकार संघटना यांना संपवायचं काम सुरू झालं. आणि हे वाक्य मी जबाबदारीने बोलते कारण त्याचा अनुभव घेतलेला आहे. आणि ज्या वेळेला शेतकरी लढत होते त्यावेळेला शेतकऱ्यांची काय अवस्था झाली तुम्ही बघितली. कायदा होत असताना जो आपला जय जवान जय किसान भारत बोलत होता, त्या शेतकऱ्यांसाठी काट्याचे रस्ते केले गेले, त्यांना त्रास दिला गेला. कुस्तीगीर महिलांची पण तशीच अवस्था झाली. ज्या वेळेला आपण म्हणतो की आपले पालक आहेत, देशातून निवडून आलेले पंतप्रधान असतील किंवा मंत्री असतील, काम करतात, राज्यातले मुख्यमंत्री असतील, ते आपले पालक असतात. ते त्यांच्या घरून पैसे नाही आणत, ते आपल्याच पैशाने काम करतात. त्यांना फक्त आपण जबाबदारी दिलेली असते. अशा वेळेला मागील काही तीन चार वर्षापूर्वी जेव्हा ते कृषी कायदा आणि लेबर कामगार कायदा बदलला, त्यावेळेला पत्रकार गप्प राहिले, कारण प्रत्येकाला आपली नोकरी वाचवायची होती, बोलायचं कसं. त्यावेळेला आम्ही आझाद मैदानावर आंदोलन केलं आणि आम्ही म्हटलं हा का काळा कायदा आणू नका, कारण अनेक ते म्हणतात इंग्रजांच्या काळातले कायदे बदलतो, हे करतो, असं म्हणून त्यांनी तीस ते पस्तीस कामगार कायद्यांचे चार स्तंभामध्ये रूपांतर केलं आणि दोन का कॉलममध्ये त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर, नियुक्तीपत्र कंपल्सरी आहे, आरोग्य काळजी घेणं गरजेचं आहे, सगळं दोन कायद्यांमध्ये छान बदल करून दिलं जे आपल्याला पाहिजे, आपण मागणी करतो. साध्या साध्या आहेत त्या, पण गरजेच्या आहेत. पण पुढच्या दोन स्तंभामध्ये त्यांनी आपला जो वेज बोर्ड असतो पत्रकारांचा, जो आता मागच्याही वापरला गेला नाही आणि कधी लावला गेला नाही, म्हणजे आपण किमान वेतन पण घेत नाही अशा परिस्थितीतले आपण पत्रकार आहोत. आणि तो कायदा बदलल्यानंतर त्यांनी कर्मचारी, पत्रकार तर कर्मचाऱ्यांना पण काढून टाकलं, आपला वेज बोर्ड बंद केला जो असायला पाहिजे होता. म्हणजे कुठलाच, आणि तुम्हाला काढून टाकायचं असेल संपादकाला आणि पत्रकाराला तर काही ठराविक तीन महिन्याची मुदत होती, ती एक महिन्यावर आणली आणि पत्रकाराला कधी पण काढू शकतो, तुमचं काम समाधानकारक नाही म्हणून अशा प्रकारचे कायदे केले आणि तुम्हाला लढण्याचे अधिकारच काढून टाकले. त्यामुळे त्याला आपण काळा कायदा म्हणतो. पण तशा प्रकारचं दिल्लीतल्या पण संघटनांनी काम केलं नाही त्याच्या विरुद्ध बोलण्याचं जे आपण केलं, आणि त्यामुळे जे बोलणारे असतात त्यांना नेहमीच वेगळ्या नजरेनं बघितलं जातं. पण आता अशी वेळ आली आहे की मधल्या काळामध्ये जेव्हा सरकार, मुख्यमंत्री अनेक घोषणा करतात, पेन्शनबद्दल करतात, बाकीच्याबद्दल करतात, पत्रकारांसाठी काही ठेवलेलं असेल त्यामध्ये करोडो रुपयाची घोषणा करतात, त्याचा फायदा थोडक्यात पत्रकारांना होतो, सगळ्या पत्रकारांना होत नाही. एका बाजूला आता सरकार आहे केंद्रात, ते म्हणतं अंत्योदय योजना राबवा, म्हणजे तळागाळापर्यंत ती पोचली पाहिजे. जर तळागाळापर्यंत माहिती पोचवायची असेल तर मोठ्या पेपर्स, वर्तमानपत्र, मीडियाबरोबरच छोट्या वर्तमानपत्राची पण गरज असते. मराठी जी भाषा महाराष्ट्रात बोलली जाते त्या भाषेतून चालणाऱ्या पत्रकारांना, पेपर्सला, वर्तमानपत्रांना ताकद दिली पाहिजे. आमच्या इथे असं होतं आहे की इंग्रजी पत्रकारांना खूप दाणा पाणी खाणं सगळं पुरवलं जातं आणि मर मराठी पेपर्सच्या जाहिराती कमी केल्या जातात. ह्याचं विचारणा करायला आपल्याला अधिकार पण नाही, कारण आपण बोलू शकत नाही. जे छोटे छोटे पेपर्स आहेत, साप्ताहिक आहेत, ते चालवतात, ते तर करोना काळात गेले. त्याच्या अगोदर जो आणखी वाईट आक्रमण आपल्यावर आलं होतं, महाराष्ट्रावर, देशावर असेल, ते होतं ते जी एस टी आणि नोटबंदी. त्याच्यामुळे ते छोटे पेपर, वृत्तपत्र आपली गेलीच. पण मदत करण्याच्या गोड आश्वासनाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी असं दाखवायचे की पत्रकाराला मी इथे मदत केली, मी पत्रकाराला तिथे मदत केली, असं सगळं दाखवताना खरोखर आपल्याला मदत झाली का हो? तर नाही वाटत. कोरोना काळात खूपशा नोकऱ्या गेल्या. मोठ्या मोठ्या बॅनर्सच्या लोकांनी पेपरना, पत्रकारांना काढून टाकलं, म्हणजे होलसेलमध्ये काढून टाकलं म्हणतात तसं काढून टाकलं. मोठे मोठे पत्रकार असतानाही त्याच्या विरोधात ते बोलू शकले नाही. पेपरमधनं बाहेर पडे पडायच्या आधी त्यांना माहीत होतं की आम्हाला हे काढलं जाणार आहे. त्याच्याविरुद्ध त्यांनी कधी एकीने मालकाला विचारलं नाही की आम्हाला का काढताय. एका चॅनलचा मी अनुभव सांगते, त्याचं नाव सांगायला काही हरकत नाही, त्याचा मी अनुभव घेतला, जय महाराष्ट्र चॅनलचा आहे. त्याच्यामध्ये एका राजकीय नेत्याचा पण सपोर्ट होता आणि एक बिल्डर होता काम करतात. आता ते कोरोना काळामध्ये पाच पाच महिने त्यांना पगार नव्हते दिले. त्यावेळेला कुठलीही संघटना त्यांच्याबरोबर आली नाही. त्यावेळेला आम्ही उभं राहिलो. मी स्वतः त्यांच्याशी लढले तेव्हा त्या बारा पत्रकार जे कॅमेरामॅन माझ्याकडे आले त्याच्यावर पन्नास पत्रकारांचा पगार झाला. बोलायला पाहिजे की नको? तिथे बसलेला संपादकही त्याच्याबद्दल बोलत नाही, कारण तो असं म्हणतोय की माझी जबाबदारी नाही पत्रकारांची. मग आपण कॅप्टन ऑफ the ship कसं म्हणायचं त्या संपादकाला? आपण असं म्हटलं पाहिजे की आजची वाईट परिस्थिती अशी की मोठे पत्रकार असतात की या भेट या चॅनलवरनं त्या चॅनलला जाऊ शकतात, त्या पेपरमध्ये ह्या पेपरमध्ये जाऊ शकतात, ती आपली सोय किंवा त्यांचं जगण्याचं साधन आहे ते करतात, त्याची चुकी नाही. पण एकत्र काम करत असताना जसं पत्रकारांकडनं, व्हिडिओ जर्नलिस्टकडनं, कॅमेरामॅनकडनं तुम्ही अपेक्षा करता की त्यांनी आपल्याला माहिती, बातमी आणून दिली पाहिजे, त्या प्रकारची अपेक्षा त्यांची असेल की नाही किमान बिचाऱ्यांची की आम्हाला हे पगार किंवा काही वेळेवर मिळाला पाहिजे. तसं न होता अनेकदा असं दिसून आलं आहे सर की जे व्हिडिओ जर्नलिस्ट आहेत त्यांना डोक्यात म्हणजे ब्रेन हॅमरेज झालं आहे, हार्ट अटॅक आला आहे, अनेकांना टेन्शन्स आहेत, पण ते बिचारे बोलू शकत नाही. आपण असं म्हणतो चौथा स्तंभ आहे अभिमानाने, आपण खुशाल म्हणतो व्हाईट कॉलरचा आपला धंदा काम आहे, पण ते व्हाईट कॉलर वगैरे फक्त लोकांना दाखवायसाठी अनेकदा बोलूनही फक्त घोषणा करणारं सरकार असतं आणि आपल्याला ते देत नाही. आणि त्यावेळेला कुठेतरी बोललं, कालच मला कोणीतरी बोललं, मॅडम आमचे संपादक आहेत ना आम्हाला खूप त्रास देत आहेत. तर म्हटलं मग बोला सगळ्यांनी मिळून. तसंच एका मोठ्या चॅनलबद्दल झालं, आपला एक माणूस गेला त्याच्यामध्ये पगार अर्धे केले, तर म्हटलं सगळ्यांनी मिळून बोला. चा कॅमेऱ्याच्या ऐवजी मोबाईलवर शूटिंग सुरू झालं. मोठ्या मोठ्या कॅमेरामॅनना तो असाच विचार करून गेला.
दुसरीकडे बघायला गेलं तर तुमचं राजकीय दबाव किंवा मारामारी ह्याच्यामध्ये गाड्या घातल्या जातात अंगावर, लोकांना मारलं जातं. म्हणजे पत्रकार सुरक्षा कायद्याची तसं खरं गरज नव्हती, पत्रकार निर्भीड असलं पाहिजे आम्हाला वाटतं, पण आता खरी गरज आहे. तुम्ही परवा दिवशी ते मोठं होर्डिंग पडलं, होर्डिंग पडल्यावर माणसं मेल्यावर त्यांना पैसे मिळतात. रस्त्यात काय अपघात झाले तिथे जाऊन पैसे देऊ शकतात आमचे मुख्यमंत्री. पण जे पत्रकार तुमच्या समोर धावतायत, काम करतायत, ते जे वारंवार विनंती करतायत, गुरुजी त्याच्याबद्दल नंतर बोलतील, त्यावेळेला फक्त घोषणा केलेली गोष्ट तुम्हाला अजून सहा सहा महिने पूर्ण करता येत नाही. साहेब, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याकडे सगळी धोरणं आहेत, पण पत्रकारांचं धोरणच नाही. काय बोलल्यानंतर ते सांगतात केंद्राला बोलायचं. आता जेव्हा आपला कायदा केला पत्रकारांचा, केंद्रामध्ये केल्यानंतर महाराष्ट्र सरकारला पण वेलफेअर बोर्ड करता आलं असतं. आता त्यांनी अठरा लोकांचं असंघटित कामगार म्हणून त्यांनी वेलफेअर बोर्ड केलं, त्याच्यामध्ये पत्रकार वितरकांना घेतलं. का तर बिचारे पेपर वाटून पोट भरतात. त्यातला एक मुद्दा असा आहे की ते सकाळी पेपर वाटत असेल, दुपारी दुसरं काम करतात, त्यांचा तुम्ही विचार करता. मी काही लोकांशी बोलल्यावर त्यांनी असं सांगितलं, त्यांच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं का पत्रकारांना? म्हटलं घ्यायला आमची काहीच हरकत नाही, पण ते तुम्ही स्पेशल त्याला कॅटेगरी देऊन जर आम्हाला काही देणार असाल तर तिथे तयारी नाही पैसे सरकारची पैसे टाकायची. पण ते असे काही काही गटांना घेऊन, म्हणजे इंग्रजांचं राज्य पूर्वी होतं तेव्हा आपल्यामध्ये गट तट पाडून कसे काम करतात तशा प्रकारची कामं होतात आणि काही माणसं त्याला बळी पडतात. पण आज इथे ठेवण्याचं कारण असं होतं की आपल्या उद्याच्या अधिवेशनामध्ये यांच्या मारामाऱ्या, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण ह्याच्यामध्ये सगळे वेळ जातील, पण पत्रकार बिचारे निवेदन घेऊन जातील, त्यांच्याबद्दल किती दिवस आपण ही लाचारी करायची? निवेदन देणं म्हणजे आमचं ऐका असं असेल चौथ्या स्तंभाचं, तुम तुम्हाला तीन स्तंभांना जर अधिकार आहे तर ते आम्हाला का नाही? आमचं म्हणणं पत्रकार कोण आहे त्याची ओळख त्याला द्या, त्याचं तुम्ही पेन्शन म्हणताय ती द्या. आम्ही म्हणतोय आमचा काहीतरी क्रायटेरिया ठरवा, फक्त ॲक्रेडिशन घेतलं आणि ॲक्रेडिशन मिळालं तर पी आय बीला द्या, जोडा त्याला, म्हणजे केंद्राला परत मस्के लावायचे, परत महाराष्ट्रात वेगळे मस्के लावायचे, हे सगळं कशासाठी? म्हणजे आमच्यासारख्या पत्रकारांना काम करताना इतका त्रास होतो. सिनियर पत्रकार जेव्हा ज्येष्ठ काम करतात तेव्हा त्यांचं मानधन तरी कोणी देते की नाही पण माहिती नसतं, ते विचारणार कोण? म्हणून आमचं म्हणणं आहे, जर चौ चौथ्या स्तंभासाठी तुम्ही कायदे केले चार स्तंभाचे, तर त्याच्यामधले जे कायदे आहेत की कॉन्ट्रॅक्टवर पत्रकारांना ठेवताना त्याचा एम ओ यू करतात किंवा करार करतात, त्याच्यामध्ये जे लिहिलं आहे ते कोण तपासतं का की या माणसाला सुरक्षा दिली आहे मी, किंवा मी हा माझा वर्षभर असणार, मी त्याला एवढं मानधन देतो, माझं काय, ते पण कोणी तपासत नाही. म्हणून आमची अशी विनंती आहे की हा करारनामा करण्यासाठी एक त्रिपक्षीय समिती असावी, पत्रकारांचं धोरण तरी ठरवा की पत्रकाराला कसं काय दिलं जावं. ह्या विषयासाठी आज आपण ठेवले की अनेक आव्हानं आहेत आपल्याकडे. पत्रकारांना जाहिराती गोळा करायला लागतात. ज्यावेळेला आमचं मजेठी होतं त्यावेळेला आमच्याच पेपरनी मला सांगितलं की या आमच्याकडे फ्रीलान्सर होत्या आणि जाहिरात गोळा करायला होत्या, म्हणजे काम चार चार फीटचं करायचं, पण जेव्हा अधिकार द्यायचा असेल त्यावेळेला काहीच द्यायचं नाही. ही किती वाईट परिस्थिती आहे.
म्हणून जेव्हा आम्ही मंत्र्यांसमोर बोलतो किंवा बसतो, चहा पाणी घेतो, त्यावेळेला आम्हाला वाटतं हा चहा तरी प्यावा का? एका पक्षाचे अध्यक्ष तर म्हणाले त्यांना पत्रकार विरोधात जातील तर तुम्ही जाऊन कुठे जायचं, धाब्यावर जा. अरे तुम्ही जाहीरपणे बोलताय काहीतरी. आता पत्रकार परिषदेमध्ये असं झालं की कुठलाही राजकीय नेता काही बोलतोय, ए तू गपरे, कुठल्या पक्षाकडनं आला सुपारी घेऊन, हिंमत कशी होते? तुम्ही जरी नेते असाल, मंत्री असाल तरी काही तुम्ही आमचे राजे नाही आहात. पण आणखीन त्याच्याबरोबर हे अपमान करण्याची, दुसरीकडनं खच्चीकरण करण्याची जी पद्धत आहे त्याच्याबरोबर दोन कायदे गाई घाईघाई गडबडीने त्यांनी मागच्या वेळेला मंजूर करून घेतले, ते एक जुलैला आपल्याकडे येणं लागू होणार आहे. त्याच्यामध्ये समाज माध्यमात काम करणारे जे पत्रकार आहेत किंवा यूट्यूबला काम करणारे पत्रकार आहेत त्यांना पहिलं टार्गेट केलं जाईल, लक्ष केलं जाईल, कारण तो कायदा खूप कडक असणार आहे. त्यामध्ये साठ दिवसाची तुम्हाला जामीनच नाही मिळणार. म्हणजे समजा चार पाच पत्रकारांना उचलून टाकलं जेलमध्ये, बाकीचे पत्रकार गप्प बसणार, आपल्याला परत टाकणार म्हणून. म्हणजे राजकीय मारामारीमध्ये तुम्ही लक्ष पहिलं पत्रकारांना करताय, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ते होऊ नये म्हणून आपण कुठेतरी आवाज उठवायला पाहिजे, म्हणून हे आजचा आपण कार्यक्रम इथे घेतलेला आहे. त्यामुळे मला वाटतं हा तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, आपण निवेदन द्यायचं काम करू आणि मी माझं प्रास्ताविक संपवतो.